नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मराठी चित्रपटसृष्टीमधून एक दुःखद बातमी समोर येत आहे. मराठी सिनेमांमध्ये पिंजरा हा आयकॉनिक मूवी मानला जातो. या सिनेमात आपल्या बहारदार डान्सने प्रेक्षकांची मनं जिंकून घेणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्री संध्या शांताराम या काळाच्या पडद्याआड गेल्या आहेत. नुकतेच त्यांचे निधन झाले आहे. त्या सत्याऐंशी वर्षांच्या होत्या. त्यांच्या जाण्याने मराठी चित्रपटसृष्टीमध्ये शोककळा व्यक्त केली जात आहे. आशिष शेलार यांनी ट्विट करून याबाबत माहिती शेअर केली. चित्रपटातील प्रसिद्ध अभिनेत्री संध्या शांतारामजी यांच्या निधनाची बातमी अत्यंत दुःखद आहे. मराठी व हिंदी चित्रपटसृष्टीत त्यांनी आपल्या अप्रतिम अभिनय आणि नृत्य कौशल्याने प्रेक्षकांच्या मनावर एक वेगळी छाप पाडली. झनक झनक पायल बाजे, दो आखे बारा हात आणि विशेषतः पिंजरा चित्रपटातील त्यांची अजरामर भूमिका प्रेक्षकांच्या मनात कायम स्मरणात राहील. ईश्वर त्यांच्या आत्म्यास शांती देवो, असं आशिष शेलार म्हणाले. मात्र अभिनेत्रीच्या जाण्याने संपूर्ण सिनेमासृष्टीवर शोककळा पसरली आहे आणि त्यांच्या चाहत्यांना देखील मोठा धक्का बसलेला आहे.